नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे चाळीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S एफच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S एफच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राजविंदर सिंग भाटी यांची सी I S एफच्या महासंचालकपदी निवड करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कोणत्या चित्रपटाची दोन हजार पंचवीसच्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारताची अधिकृत प्रवेशिका म्हणून निवड झालेली आहे? कोणत्या चित्रपटाची दोन हजार पंचवीसच्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारताची अधिकृत प्रवेशिका म्हणून निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लापता लेडीज. काय? लापता लेडीज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, American open gram grand slam tennis स्पर्धा दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? American open grand slam tennis स्पर्धा दोन हजार चोवीस पुरुष एकेरीमध्ये विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे यानिक सिनर. काय? यानिक सिनर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, हिरणी अमरसूर्या यांची कोणत्या राज्याच्या सॉरी कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? हरणी अमरसूर्या यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्रीलंका हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एस पी धारकर यांची भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, आशिया खंडात समलिंगी विवाहांना मान्यता देणारा थायलंड हा कितवा देश ठरलेला आहे? आशिया खंडात समलिंगी विवाहांना मान्यता देणारा थायलंड हा कितवा देश ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तिसरा हा ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक म्हणजे दोनशे वीस पदके जिंकलेली आहेत? पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक म्हणजे दोनशे वीस पदके जिंकलेली आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चीन या देशाने जिंकलेली आहेत. किती मित्रांनो? दोनशे वीस पदके हे पॅरा ऑलिम्पिकमध्ये अमे म्हणजे चीनने जिंकलेली आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, खालपैकी कोण यावर्षी मिस युनिव्हर्स इंडिया ठरलेली आहे? खालपैकी कोण यावर्षी मिस युनिव्हर्स इंडिया ठरलेली आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रिया सिंघा. काय? रिया सिंघा यांची यावर्षी मिस युनिव्हर्स इंडिया ठरलेली आहे. कोण आहे? रिया सिंघा. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, बी एस एफ म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या महासंचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? बी एस एफ म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स महासंचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दलजीत सिंग चौधरी यांची बी एस एफच्या महासंचालकपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, देशाच्या वित्त सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? देशाच्या वित्त सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तुहिन कांत पांडे. काय? तुहिन कांत पांडे यांची देशाच्या वित्त सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणून आपलं पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, वकिलांना पेन्शन देणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? वकिलांना पेन्शन देणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे झारखंड. झारखंड हे वकिलांना पेश पेन्शन देणारे पहिले राज्य म्हणजे झारखंड हे ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, नवी दिल्ली येथे कोणाच्या अध्यक्षतेखाली चोपन्नवी जी एस टी परिषद पार पडली? नवी दिल्ली येथे कोणाच्या अध्यक्षतेखाली चोपन्नवी जी एस टी परिषद पार पडलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे निर्मला सीतारामन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, कोणत्या राज्याच्या सरकारने राज्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी महामंडळाची स्थापना केलेली आहे? कोणत्या राज्याच्या सरकारने राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना कल्याणासाठी महामंडळाची स्थापना केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आपलं महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, राजस्थानमधील जोधपूर येथे हवाई दलाचा कोणता युद्ध अभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे? राजस्थानमधील जोधपूर येथे हवाई दलाचा कोणता युद्ध अभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तरंग शक्ती. काय? तरंग शक्ती हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, देशात प्रथमच कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये पेपरलेस मतदान झालेले आहे? देशात प्रथमच कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये पेपरलेस मतदान झालेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रतुवा रतनपूर. काय? रतुवा रतनपूर या ठिकाणी पहिले पेपरलेस मतदान झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे? पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्री विजयपुरम. काय? श्री विजयपुरम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे राजधानी पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून श्री विजयपुरम करण्यात आलेले आहे? कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने राजधानी पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून श्री विजयपुरम करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जम्मू आणि काश्मीर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, कोणत्या देशातील सरकारी कर कर्मचाऱ्यांचे निर निवृत्तीचे वय साठ वरून पासष्ट वर्ष करण्यात आलेले आहे? कोणत्या देशातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वरून पासष्ट वर्ष वर्ष करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चीन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नाशिक या ठिकाणी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, सिंगापूर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीसला कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? सिंगापूर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे प्रशांतीराम. काय? प्रशांतीराम यांना सिंगापूर साहित्य दोन हजार चोवीसचा पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, राष्ट्रीय हिंदी दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय हिंदी दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चौदा सप्टेंबर या दिवशी राष्ट्रीय हिंदी दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, कोणत्या ठिकाणावरून वरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन सहा वंदे भारत रेल्वेचे उद्घाटन केलेले आहे? कोणत्या ठिकाणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन सहा वंदे भारत रेल्वेचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रांची या ठिकाणी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, देशातील पहिली वंदे मेट्रो सेवा कोणत्या दोन दरम्यान सुरू होणार आहे? देशातील पहिली वंदे मेट्रो सेवा कोणत्या दोन दरम्यान सुरू होणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अहमदाबाद ते भुज. काय? अहमदाबाद ते भुज हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, भारतात कोणत्या दिवशी अभियंता दिन साजरा करण्यात येतो? भारतात कोणत्या दिवशी अभियंता दिन साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंधरा सप्टेंबर या दिवशी भारतीय अभियंता दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, चौथे अखिल भारतीय राज्यभाषा संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? चौथे अखिल भारतीय राज्यभाषा संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, अरविंद केजरीवाल यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केलेली आहे? अरविंद अरविंद केजरीवाल यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा के करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नवी दिल्ली हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र राज्याच्या हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हेमंत पाटील यांची निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, रेल्वे मंत्रालयाने वंदे मेट्रोचे नाव बदलून कोणते नाव दिले आहे? रेल्वे मंत्रालयाने वंदे मेट्रोचे नाव बदलून कोणते नाव देण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नमो भारत रॅपिड रेल्वे. काय? नमो भारत रॅपिड रेल्वे हे नाव देण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कधी साजरा करण्यात येतो? मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सतरा सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, ओडिशा राज्याच्या सरकारने महिलांसाठी कोणती योजना सुरू केलेली आहे? ओडिशा राज्याच्या सरकारने महिलांसाठी कोणती योजना सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सुभद्रा. काय? सुभद्रा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, भारतीय महिला फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारतीय महिला फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संतोष कश्यप यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक ते बत्तीस मित्रांनो, खालपैकी कोणत्या प्रस्तावास नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? खालपैकी कोणत्या प्रस्तावास नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक देश एक निवडणूक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, मोहना सिंग या कोणत्या लढाऊ विमान चालवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत? मोहना सिंग या कोणत्या लढाऊ विमान चालवणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तेजस हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, भारताने कोणत्या ठिकाणी जोरावर या रणगाड्याची यशस्वी चाचणी घेतलेली आहे? भारताने कोणत्या ठिकाणी जोरावर रणगाड्याची यशस्वी चाचणी केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बिकानेर राजस्थान या ठिकाणी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भरत गोगावले यांची महाराष्ट्र एस टी अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, कोणत्या राज्याने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यो महिला स्टार्टअप योजना सुरू केलेली आहे? कोणत्या राज्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आपलं महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, भारतीय हवाई दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? भारतीय हवाई दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अमरप्रीत सिंग यांची भारतीय हवाई दलाच्या प्रमुखपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, तुर्किस्तानमधील भारताचे राजदूत म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तुर्किस्तानमधील भारताचे राजदूत म्हणून कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मुक्तेश्वर कुमार परदेशी यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, ओडिशा सरकारचा एकलव्य पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ओडिशा सरकारचा एकलव्य पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, देशात कोणते राज्य कीटकनाशक वापरण्यास प्रथम क्रमांकावर आहे? देशातील कोणते राज्य कीटकनाशक वापरण्यात प्रथम क्रमांकावर आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे उत्तर प्रदेश हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे. वारंवार असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत पडण्याची खूप शक्यता आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.